शिरताव ग्रामपंचायत शिपाई रणजित चव्हाण यांचा ड्युटीवर मृत्यू, कुटुंबाचा एकमेव आधार हिरावला. शिरताव तालुका माण येथील ग्रामपंचायत शिपाई रणजित शामराव चव्हाण वय चौतीस यांचा ड्युटीवर असतानाच मृत्यू झाल्यानं गावासह परिसरात शोककळा पसरली आहे. बुधवार दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी रात्री साडेसात वाजता रणजित चव्हाण हे गावाला पाणी पुरवठा करणारा विद्युत पंप बंद करण्यासाठी गेले होते. मात्र ते दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत घरी परतले नाहीत. गुरुवार दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी सकाळी आठ वाजता त्यांचा मुलगा शोध घेण्यासाठी विहिरीजवळ गेला असता पत्र्याच्या शेडमध्ये वडील मृतावस्थेत पडलेले आढळले. घाबरलेल्या मुलानं गावात माहिती दिल्यानंतर ग्रामस्थ घटनास्थळी धावले. म्हसवड पोलीस ठाण्यातून हवालदार police head constable Suresh Hange व police head constable Deva Khade, police हवालदार निलेश कटपाळे यांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवला. मृत्यूचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नसलं तर शेडमध्ये पाणी शुद्धीकरणासाठी वापरल्या जाणाऱ्या क्लोरीन पावडरचा प्रचंड वास पसरलेला होता. त्या वासामुळे रणजित यांचा मुलगाही आजारी पडला. त्याला म्हसवड येथील खासगी दवाखान्यात उपचारासाठी दाखल करण्यात आलाय. रणजित चव्हाण हे आपल्या कुटुंबाचा एकमेव आधार होते. ते एकटेच कमावते होते. त्यांच्या अकाली जाण्याने आई, पत्नी व दोन लहान मुलांवर मोठं संकट कोसळले. या पार्श्वभूमीवर ग्रामस्थांनी शासनानं तात्काळ आर्थिक मदत जाहीर करून कुटुंबाला आधार द्यावा अशी मागणी केली आहे. कुटुंबियांचा हंबरडा हृदय पिळवटून टाकणार होता. गावकऱ्यांनी या दुर्दैवी घटनेबाबत तीव्र दुःख व्यक्त केलं. रणजित यांच्या जाण्यानं शिरताव गावावर दुःखाचा डोंगर कोसळल्याचं चित्र आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.